काँग्रेसच्या सद्भावना रॅलीचा आजचा दुसरा दिवस आहे. देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ काँग्रेसची रॅली सुरू आहे. कालपासून ही रॅली सुरू आहे. नाना पटोलेंसह महत्त्वाचे नेते यामध्ये सहभागी होणार आहेत. कालचा पहिला दिवस होता. मस्साजोगमधून या रॅलीला सुरुवात झाली होती. हर्षवर्धन सकपाळ म्हणजेच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष यांनी या रॅलीचा शुभारंभ केला होता. मस्साजोगमधून या रॅलीला सुरुवात झाली. यावेळी धनंजय देशमुख आणि त्यांचं कुटुंब त्या ठिकाणी उपस्थित होतं आणि आज या रॅलीचा दुसरा दिवस आहे. आजच्या दुसऱ्या दिवशी नाना पटोलेंसह आणखीही काही नेते या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. काँग्रेसच्या सद्भावना रॅलीचा आजचा दुसरा दिवस आहे आणि आजच्या दुसऱ्या दिवशी नाना पटोलेंसह अनेक महत्त्वाचे नेते या काँग्रेसच्या सद्भावना रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ ही सद्भावना रॅली काढण्यात येते आहे आणि संतोष देशमुख यांना न्याय मिळावा अशा पद्धतीची निर्घृण हत्या पुन्हा घडू नये यासाठी ही सद्भावना रॅली काढण्यात येते आहे. या सद्भावना रॅलीचा उद्देश हा आतापर्यंत होत असलेला अत्याचार थांबवून चांगल्या दृष्टीने समाजामध्ये परिवर्तन घडावं यासाठीचा आहे आणि त्याच निमित्ताने ही सद्भावना रॅली मस्साजोगपासून बीडपर्यंत निघालेली आहे आणि या सद्भावना रॅलीमध्ये आज Nana Patole देखील सहभागी होणार आहेत. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी उदय साबळे हे रॅलीमधूनच आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. उदय, रॅली सुरू आहे, आजचा दुसरा दिवस आहे, कसा प्रतिसाद मिळतोय?
नक्कीच जान्हवी, जर आपण पाहिलं तर आज दुसऱ्या दिवसाच्या सद्भावना रॅलीला सुरुवात झाली आहे. खरं तर ही रॅली मस्साजोग येथून सुरू झाली होती. काल ही रॅली जी आहे ती मुक्कामी नेकनूर इथं थांबली होती. आता तिथून पुढचा प्रवासाला रॅलीला सुरुवात झाली आहे. खरं तर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ स्वतः या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. इतकंच नाही तर अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. आपल्यासोबत हर्षवर्धन सपकाळ आहेत. सर, मला सांगा की ही रॅली आता सुरू झालेली आहे, नेमका कुठं प्रवास असणार आहे रॅलीचा?
जो नियोजित दौरा आहे त्यानुसार ही पदयात्रा सुरू झालेली आहे. आता आम्ही मांजरसुंब्यापर्यंत जाणार आहोत आणि संध्याकाळी या बीडच्या जवळील एका मठातून ही पदयात्रा पुन्हा सुरू होणार आहे.
सर, आता मला सांगा की स्वर्गीय संतोष देशमुख यांना 3 महिने आज पूर्ण होत आहेत. खरं तर 9 डिसेंबरला ही हत्या झाली होती, आता 3 महिने पूर्ण होत आहेत, अजूनही एक आरोपी फरार आहे, काय सांगाल त्याबद्दल?
एकंदरीत पोलिसांची संपूर्ण भूमिका ही संशयास्पदच नव्हे तरी पक्षपाती राहिलेली आहे. पहिले आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न आणि तदनंतरच्या काळात या कटात सहभागी असणाऱ्या त्यांच्या नेत्यांना वाचवण्याचा प्रयत्न हा पोलिसांनी केलेला आहे आणि हा पर्दाफाश हा सर्वच कुटुंबियांनी आणि सरकारच्या समोर हा एकंदरीत लपाछपीचा प्रकार जो आहे हा समोर आलेला आहे.
सर, या रॅलीच्या समारोपासाठी कोणते नेते अजून काँग्रेसचे मुख्य नेते सहभागी होणार आहेत?
यामध्ये Congress पक्ष म्हणून आम्ही ही पदयात्रा काढलेली आहे. सर्व काँग्रेसच्या नेत्यांचा यामध्ये सहभाग आहे. कोणी शरीराने सहभागी होऊ शकलं नसलं तरी आम्ही एकत्रित Congress म्हणून या पदयात्रेकडे बघत आहोत.
खरं तर सर मला सांगा की काल मुख्यमंत्री बोलताना म्हणाले की खरं तर काँग्रेसच्या जुन्या काँग्रेसच्या काळामध्ये औरंगजेबाच्या कबरीला ASI जे आहे ते संरक्षण देण्यात आलंय, कसं बघताय याकडे?
आज मूळ जो प्रश्न आहे हा Devendra Fadnavis साहेब ज्या पद्धतीने कारभार करत आहेत त्या कारभाराचा आणि औरंगजेबाच्या कारभारामध्ये सारधम्य आहे. औरंगजेबाने जसं स्वतःच्या वडिलांना कैदेत टाकलं होतं तसं Devendra Fadnavis साहेब हे कायदा सुव्यवस्था व भारताच्या संविधानाला त्यांनी कुठेतरी हे त्यांनी गदाआड कुठेतरी ठेवलेलं आहे आणि त्यांना अटक केलेली आहे. तर दुसरीकडे औरंगजेबाने स्वतःच्या भावाचा जसा खून केला होता तसंच हे Devendra Fadnavis साहेब हे भारतीय लोकांना, महाराष्ट्रातल्या लोकांना आपसात लढवत आहेत. त्यामुळे दोघांच्या कारभाराचं सारधम्य बघता हे क्रूर पद्धतीनं औरंगजेबाने कारभार केला आणि Devendra Fadnavis त्याच पद्धतीने चालत आहेत.
सर मला सांगा की आता या रॅलीच्या समारोपानंतर तुम्ही प्रशासनाला काही निवेदन देणार आहेत?
प्रशासन हे मूक बैरं आंधळ आहे आणि राज्य सरकार हे पक्षपाती आहे आणि अशा सरकारला निवेदन देण्यात कुठलाही फायदा नाही. आम्ही त्या संदर्भातील सर्व निवेदन हे आधी दिलेले आहेत. मात्र आता लोकांमध्ये जाऊन आम्ही या आमच्या सद्भावनेला आम्ही लोकांपर्यंत घेऊन जाणार आहोत. मनामनात घराघरात ही सद्भावना कशी नांदेल हा आमचा प्रयत्न आहे.
खरं तर आता एक एक प्रकरण बीड जिल्ह्यातनं बाहेर येतंय. खोक्या भोसलेचं प्रकरण आता तुम्ही बघताय की आज त्या ठिकाणी मोर्चा देखील काढला जातोय. कसं बघताय या सगळ्या प्रकरणाकडे? एकूणच सुरेश धस यांनी आरोपांची राळ उठवली होती या गोष्टी.
महाराष्ट्राचा गृह विभाग घाशीराम कोतवाल चालवत आहे का हा प्रश्न घेऊन आम्ही गेलो आहोत आणि या प्रश्नाला उत्तरं जे आहेत हे होकारार्थी मिळत आहेत. त्यामुळे एकंदरीतच जी कारभार जो आहे हा Devendra Fadnavis आंचा गृह विभागाचा कारभार हा एकंदरीतच पक्षपाती असल्याचं वेगवेगळ्या आरोपांच्या आणि वेगवेगळ्या प्रकरणाच्या निमित्तानंच पुढे येत आहे.
नक्कीच आपण पाहिलं की जान्हवी आपल्यासोबत या ठिकाणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ होते. खरं तर यावेळी बोलताना त्यांनी सरकारवरती या ठिकाणी सरकारला धारेवर धरलेलं आपल्याला पाहायला मिळतंय.
अगदीच अगदीच उदय, या रॅली संदर्भात आम्ही माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.